मातोश्री बाहेर लावलेले बॅनर्स आता काढण्यात आले. शिवसेना UBTनंच केला मराठीचा घात अशा आशयाचे हे बॅनर्स लिहिलेले होते. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून हे Banner आता काढण्यात आलेत. त्रिभाषा सूत्र हे तुम्ही स्वीकारलं होतं, विसरलात की काय, अशा तिखट शब्दांमध्ये मातोश्रीच्या बाहेर हे बॅनर्स लावण्यात आले होते. राज्य सरकारनं त्रिभाषा सूत्र GR रद्द केल्यानंतर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विजयी मेळावा आयोजित करण्यात आलाय आणि या विरोधात केलेल्या बॅनरबाजीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मात्र काही तासांच्या आतच हे Banner काढण्यात आले. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून हे Banner काढण्यात आलेले आहेत. तर आधी हे बॅनर्स कसे लावलेले होते आपण पाहतोय, काही तासानंतर हे Banner हटवण्यात आले. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया मनोजकडे. मनोज, आज दोन महत्त्वाच्या घडामोडी, एक तर ठाकरे बंधूंचे जे महत्त्वाचे नेते आहेत दोन्ही पक्षांचे ते आज एकत्रित दिसणार आहेत आणि ज्या ठिकाणी विजय जल्लोष होणार आहे तिथे पाहणी करणार आहेत आणि त्याचबरोबर हे जे वादग्रस्त Banner लावले ते आता काढण्यात आलेले आहेत. काय एकंदरीतच हे सगळं वातावरण सध्या Mumbai मध्ये दिसतंय?
अगदी बरोबर आहे. जो GR रद्द झालेला आहे तो मोर्चा काढण्यात येणार होता आणि GR रद्द झाल्यानंतर तो मोर्चा न काढता आता विजय जल्लोष म्हणून एक मोठा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. तो आहे वरळीच्या NSCI dome या ठिकाणी होणार आहे आणि त्याच अनुषंगाने त्याची तयारी करण्यासाठी मनसे नेते बाळा नांदगावकर, त्याचबरोबर संदीप देशपांडे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं अनिल परब हे येणार आहेत. त्या ठिकाणी सभास्थळाची पाहणी करणार आहेत. कशा प्रकारे स्टेजची मांडणी करण्यात येणार, कोण कोण बसणार, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होणार आहे. मनसेच्या वतीनं असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं असेल, याचे नियोजन गेल्या 2 दिवसापासून सुरू आहे. मनसेच्या वतीनं सुद्धा याची परमिशनसाठी अर्ज करण्यात आला होता, तो सुद्धा मान्य झालेला आहे. आणि कशा प्रकारे त्याचं नियोजन असेल, कोण कोण भाषणं करणार आहेत, या सगळ्या गोष्टी अनिल परब असतील किंवा संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर यांचा हितगुज होणार आहे. आणि त्यानंतर 11 वाजेच्या नंतर हे सभास्थळी जातील आणि तिथे सुद्धा बैठक होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलानगर परिसरामध्ये जो Banner लावण्यात आलेला आहे त्या सर्वांचं आकर्षण करून घेणार आहे, आकर्षित करणार आहे. त्यामध्ये उबाठानेच केला मराठीचा घात अशा प्रकारचं ते Banner लावण्यात आलेलं आहे.
होय होय.
अर्थात ते शिवसेना शिंदे गट किंवा भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनंच लावण्यात आलेलं असणार आहे. परंतु कुठे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये, कारण तिखट शब्दामध्ये त्यामध्ये लिहिलेलं आहे.
जी.
uddhav thackeray मुख्यमंत्री असताना त्यांनीच हा अहवाल स्वीकारला होता. अशा प्रकारचं ते सगळं त्या ठिकाणी लावण्यात आलेलं होतं आणि पोलिसांनी येऊन ते Banner सुद्धा काढलेला आहे.
एकंदरीतच ठाकरे बंधू एकत्रित येणार आणि त्यामुळे जो विजय जल्लोष आता मराठीच्या मुद्द्यावरून होणार आहे त्या संदर्भात Mumbai तलं वातावरण चांगलंच तापलंय.
त्यामुळे कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल.
जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा मनोज, आपण वेळोवेळी चर्चा करूया. धन्यवाद तुर्तास.
Zee 24 Taas.